तर मित्रांनो नमस्कार, गुड मॉर्निंग. मी तुमचा काशा ब्लॉगर. तर आपला सकाळ सकाळी आपल्या बाबल्याकडून ब्लॉगिंग चालू झालेलं आहे. तर त्याला शाळेत चालायला सोडायला चाललो आहे आता, बघू शकता तुम्ही. परत बबला म्हणला दहा वीस रुपये असल्यावर खायला दे म्हणला. मग काय त्याला पैसे दिल्यावर कसं, नाही दिल्यावर कसं तर वाटतं. मग त्याला परत बोलून आणि पैसे दिलं त्याला. पैसे दिल्यावर लगेच बघा कसं खुश होतंय, असंच जातंय पोरगा, बघितलं का? पैसे दिल्यावर लगेच गप्प बसतोय हो. मग काय तिथून सरळ परत मित्रांपाशी आलो. हे बघा मित्राचं दुकान आहे इथं, त्याचं भावाचं दुकान आहे, मित्राच्या भावाचं दुकान मोठं इथं दुकान आहे. सगळं गॉगल, बेल्ट, पाकेट, अजून बेल्ट, असं सगळं मास्क, रुमाल सगळं भेटतं मित्र. मग काय तिथून सरळ आपल्या रेग्युलर किराणा दुकानामध्ये आलो. आपल्याला नाश्त्यासाठी जरा चिवडा ते घ्यायचा होता, चिवडा आणि जरा अंडी घ्यायची होती. मग काय चिवडा आणि अंडी घेऊन मग काय सरळ निघालो की इथं बिल बिल देऊन. तर मग काय मी पण आवरून बिवरून आंघोळ करून मग काय आपलं माल आपला माल ऑर्डर सांगितलेला. मग काय त्यासाठी मग मी पण अकाउंटमध्ये पैसे टाकायला गेलतो बँकेत. काय मित्र पण आलते, त्यांना पण सोबत घेऊन गेलो.
तर मित्रांनो आता आलेलो आहे आम्ही इथं बँकेमध्ये पैसे टाकायला. तर मित्रांनो आता पेनच विसरून आलतो आपण घरातून, पेन घ्यायचं आपल्याला इकडं.
मग काय इकडं अशा पद्धतीनं फटाफट स्लिप वगैरे लिहून दिलो. मग काय स्लिप वगैरे लिहून काउंटरला आणून दिलो पैसे वगैरे. मग काय इथं काउंटरमध्ये पैसे वगैरे टाकून मग काय तिथून आलो लगेच प-, पुढं. पुढे येऊन मित्राचं गाडीमध्ये ट-, नवीन गाडी घेतली बरं का, दीड लाख रुपयाची स्कूटी त्यानं. पेट्रोल बघा कितीचं टाकतंय, पन्नास रुपयाचं पेट्रोल लागतंय हो बघा की. <laughs> पन्नास रुपये, फक्त पन्नास रुपयाचं पेट्रोल लागतंय. मग काय तिथून सरळ आलो बघा पुढं, इकडं खंडोबाच्या मंदिराला जायचं होतं आम्हाला डोंगरावर. मग काय मित्राला तिथं जरा अ, द-, दर्शन वगैरे करायचं होतं खंडोबाच्या मंदिराचं. मग काय तिथं गेलो आम्ही खंडोबाचं द-, मंदिरात दर्शन वगैरे केलं.
तर मित्रांनो हे रस्ते बघा इकडे कसे आहेत, सगळं असल्या रस्त्यात आम्ही चाललेलो आहे. समोर दिसत असेल तुम्हाला डोंगर आता. तर मित्रांनो आम्ही इथं फायनल आलो बघा खंडोबाच्या मंदिरात. बघा इकडं मित्र आहे, बघू शकता दर्शन बिर्शन करणार आहे आता मंदिरात आतमध्ये.
कोणाची मोटरसायकल चालली? जायचं असलं जा, नसलं थांबायचं
बघू शकता मंदिर एकदम भारी, एकदम जुना टाईपचं मंदिर आहे, असं भारी वाटतंय का.
थांबायचं थांबा.
आतमध्ये जाऊ शकतो ना?
हा जा जा जा.
हे बघू शकता आतमध्ये कसं आहे सगळं मंदिर.
तर मित्रांनो आल्या लगेच पायरीवर पडला मित्रांनो येऊ. तर मित्रांनो आतमध्ये असं मंदिर बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो हे मंदिरचा परिसर बघू शकता तुम्ही, एकदम भारी असं शांत वातावरण आहे, एक नंबर आहे इथं असं. तर मित्रांनो हे मंदिरचा बाहेरचा परिसर आहे बघा, एक नंबर असं इथं शांत वातावरण, स्वच्छ वातावरण आहे, एक नंबर असं. साईडला इकडं आपलं गेवराई दिसत दिसत असेल तुम्हाला इथून बघू शकता. हे बघा माझा मित्र इथं कसं बसला ह्यो, भारी असं वातावरण, एकदम शांत वातावरण. तिथं शाळेचे पोरं आहेत बघा, शाळेचे पोरं जेवायला आले आहेत बघा. त्यांचं छोटंसं एक ट्रिप आला वाटतं इकडं डोंगरावर. तर मित्रांनो आता आपण चाललेलो आहे, तुम्हाला इथे गेवराई सिटी दिसत असेल, आपली गेवराई सिटी बघू शकता. आपले सगळे इकडे गेवराई बघा, लय मोठं असं एवढं मोठं सिटी इकडे. मग आता इथं थोडं आपण थांबून जरा फोटो बिटो काढू जरा. तर मित्रांनो आता आम्ही फायनली घरी चाललेलो आहे, फोटोशूट वगैरे मस्त फोटो वगैरे काढून आता बघू शकता. तर मित्रांनो फायनली आलो आपण आता घरी. मित्रांनी मला सोडून गेलं घरी, ते थोड्या वेळाने परत आपल्या घरी ते जेवायला येणार आहे. मग काय तर मित्रांनो आपले काय मित्र नाही घरी जेवायला, तर मग काय आपणच जेवण करायला लागलो आता. मस्त जेवण वगैरे करायला लागलो. काय मित्रांना बोलवलं जेवायला, तर मित्र काय नको म्हणले. तर मित्रांनो आता आपल्या हे प्लाउडला उक लावायचे आहेत. आपला पप्पा गेले ते जत्रा तुम्हाला सांगितलेलं काल गेले ते, मग त्यांच्यापाशी प्लाउड संपल्यात मग मग तर आता दुसऱ्या जत्राला जायचं आता त्यांनी आल्यावर, त्यासाठी मग आता आपल्याला असले उका लावायचे. तुम्हाला दिसतंय काय असल्या उका लावायच्या सगळ्या प्लाउडला. ते माल सगळं रेडी असल्यावर पटापट फोटो असं दुकानावर तयार करून द्यायला जमत असतंय, बघू शकता आता. मग मी पण कपडे वगैरे बदलले, आता बदलले सगळे प्लाउड उका लावायला, कारण कपडे वगैरे आपले घाण होते म्हणून टी शर्ट घातला.
इकडं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीनं सगळं असं हुक लावावं लागतं, कारण की आपल्याला दुकानावर गिऱ्हाईकाला द्यायचं ना देताना फोटो तयार बनवून द्यावं लागतंय. मग तिथं असं हुक बिक असं लावायला जमत नाही त्याआधी, म्हणून आपण ऑलरेडी सगळं असं सेट करून ठेवावं.
तर मित्रांनो आपण बघू शकता एवढ्या वेळात आता एवढं माल तयार केलेलं आहे. हे जे आडवं लावलेलं दिसतंय का तुम्हाला, हे सगळं उका लावलेलं इथपर्यंत, हे सगळं आडवं लावलेलं, हे एवढं माल तयार केलेलं आहे. आता उद्या एवढं माल बाकीचं तयार करायचं. हे आपल्या सरकारने एवढं माल तयार केलेलं आहे, हे लहान प्लाउड, हे आता आपण मोठे प्लाउड तयार केलेले आहे, बघू शकता तुम्ही. मग काय आता आवरून आपल्याला घरी भाजीपाला काय नाही आहे, मग ते आणायला जायचं आहे आपल्याला. हे बघू शकता आता रात्र पण झाली, अंधार पडले सगळं. आपल्याला माल माल तयार करता करता अंधारच झाली. इकडं सरकार बघा जेवण बनवायला लागली, चपात्या वगैरे करायला लागली. आता आपल्याला भाजीला आणावं लागेल. आपले पप्पा पण पप्पा आई पप्पा आले.
तर मित्रांनो, आता आलो आपण इथे चिकन घ्यायला. हे बघू शकता, चिकन मार्केट आहे. चिकन आपण सांगितलेलं आहे आता.
मग काय तर घरी येऊन जेवण बिवण बनवलं. मग काय तो मित्र आपला दुपारी काय जेवायला आला नव्हता. मग काय ते संध्याकाळी जेवायला आला. काय त्याला मस्त जेवण वगैरे घातलं, चिकन वगैरे आणलेलं.
तर मित्रांनो, फायनली आपले मम्मी पप्पा आलेले आहेत घरी. काल तुम्हाला काल सांगितलेलंच की काल जत्रेला गेलते म्हणून ते. कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही. आता आले रात्री घरी, बघू शकतो तुम्ही उतरून. हे आपले सरकार. इकडे पप्पा बघा, आई. <laughs> कसं झालं पप्पा जत्रा? चांगला झाला का? <laughs> तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपला इथंच एंड होत आहे. तर भेटू आपण नेक्स्ट पुढच्या ब्लॉगमध्ये. आपला व्हिडिओ आवडला असेल तर यूट्यूबचा सेकंड पा सेकंड व्हिडिओ आहे मित्रांनो, आणि आपल्याला सपोर्ट करा जरा, आपल्या व्हिडिओला जरा सबस्क्राईब करा. दुसरा व्हिडिओ आहे मित्रांनो. चला तर भेटू मग नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.